नमस्कार, मी पी I Trupti Dattatray Sonawane, प्रभारी अधिकारी, इंदिरानगर पोलीस स्टेशन. नाशिक लोकसेवा न्यूज आणि नाशिक लोकसेवा न्यूज परिवाराचा आज दुसरा वर्धापन दिन आहे. गेली दोन वर्षे सातत्याने ते नाशिक, उत्तर महाराष्ट्र या भागात घडणाऱ्या विविध घडामोडींच्या अचूक टिपण करत आलेले आहेत, अचूक बातम्या करत आलेले आहेत. त्यामुळे त्यांचा हा जो वर्धापन दिन आहे हा विशेष आहे आणि दोन वर्ष त्यांनी अगदी नियोजनबद्धरित्या आणि सक्सेसफुली पूर्ण केलेले आहे. त्याबद्दल मी इंदिरानगर पोलीस स्टेशनतर्फे नाशिक लोकसेवा न्यूज तसेच प्रभुणे साहेब यांचे फार हार्दिक अभिनंदन करते. याच प्रकारे त्यांनी उत्तरोत्तर चांगल्या दर्जेदार बातम्या तसेच समाजात घडणाऱ्या विविध घटना या मांडत राहाव्यात आणि त्यातून एक चांगला संदेश नागरिकांपर्यंत पोहोचत पोहोचवत राहावा, याबद्दल त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.